नमस्कार मित्रांनो, S A P in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जाण्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद. आता मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की तुम्ही जे मला प्रश्न विचारता, कमेंट्स करता, त्याच्यामधून मी एक अ, असा एक नोट्स काढत असतो आणि नोट्समधून मला असे व्हिडिओ बनवण्यासाठी पॉईंट्स मिळतात आणि त्यातलाच हा एक पॉईंट आहे. मला प्रत्येकजण विचारतात की सर आम्ही S A P करू, बट S A P exactly वापरलं कुठे जातं, किंवा मी आता S A P करतोय पण माझा रोल कुठे असेल, एक्झॅक्टली मी करू काय? तर मी असे व्हिडिओ बनवतोय, त्यातला हा एक व्हिडिओ बनवण्याचा ट्राय करतो की S A P नक्की आपण कुठे वापरलं जातं, कारण मार्केटमध्ये वेगवेगळ्या टाईपच्या इंडस्ट्री आहेत, I T आहे, मॅन्युफॅक्चरिंग, ऑटोमोबाईल, भरपूर साऱ्या इंडस्ट्रीज आहेत. मग एक्झॅक्टली S A पीचा यूज कुठं होतो आणि आपला आपण कुठे असतो, म्हणजे कुठे लागणार जॉबला, कुठे काय, तर त्याच्या माध्यमातलाच हा एक व्हिडिओ थोडासा आपले इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. ओके, तर पहिल्यांदा सांगतो तुम्हाला की इंडस्ट्रीज ज्या आहेत त्या कोणत्या आहेत तिथे S A P use केलं जातं. आणि शेवटला मी एक गोल्डन पॉईंट सांगणार आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडक्यात तुम्हाला सांगतो की कोणत्या इंडस्ट्री आहेत त्या S A P use करतात. तर ऑलमोस्ट सात आठ इंडस्ट्री ज्या आहेत त्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये आजकाल S A P use केलं जातं आहे. पहिला पॉईंट जर तुम्ही पाहिला तर मॅन्युफॅक्चरिंग. तर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये तुम्हाला एस सी एम असेल, इन्व्हेंटरी असेल, प्रोडक्शन प्लॅनिंगमध्ये, तर तिथे प्रत्येक ठिकाणी E R P software use केला जातो आणि S A P हा ई आर पी सॉफ्टवेअर आहे. त्यामुळं मॅन्युफॅक्चरिंगमध्ये S S A P हे यूज होतं बऱ्यापैकी चांगल्या कंपन्यांमध्ये. एक्झाम्पल मी दिलेलं आहे की काही सिमेन्स आहे, बॉश आहे, भारत फोर्ज आहे, ओके, अजून भरपूर मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत, त्याच्यामध्ये पण हे यूज होतं. दुसरा म्हणजे रिटेलमध्ये. रिटेलमध्ये पण इन्व्हेंटरी मॅनेजमेंटसाठी, वेअरहाऊससाठी, सेल्ससाठी, ओके, त्यासाठी पण S A P हे यूज केलं जातं. लाईक तुम्हाला माहिती असेल ॲमेझॉन, स्विगी, वॉलमार्ट, अदिदास या कंपन्या ज्या आहेत त्या सगळ्या कंपन्यांमध्ये S A P हे इम्प्लिमेंटेड आहे. ते S A P use करतात त्यांचा डेली बिझनेस रन करण्यासाठी आणि प्रोसेससाठी पण. ऑटोमोटिव्ह सेक्टरमध्ये पण S A P use केलं जातं. तिकडे तुम्हाला सप्लाय मॅनेजमेंटसाठी, क्वालिटीसाठी, प्रोडक्शनसाठी किंवा मटेरियल परचेस करण्यासाठी. मग एक्झाम्पल तुम्हाला माहितीच आहे की आपले टाटा आहे, महिंद्रा आहे, बी एम डब्ल्यू आहे, टोयोटा आहे, अशा ऑटोमोबाईल सेक्टरमधल्या ज्या कंपन्या आहेत त्या सगळ्या कंपन्या बऱ्यापैकी S A P use करतात त्यांचा बिझनेस रन करण्यासाठी. सध्या आजकाल सिच्युएशन अशी आहे की S A पीशिवाय त्यांचा बिझनेस रन होऊ शकत नाही आहे, ते ई आर पीशिवाय. एवढं स्ट्रॉंग मार्केटमध्ये S A पीने कॅप्चर केलं आणि कंपन्या त्याच्यावरती डिपेंडंट आहे. यानंतर चौथा, बँकिंग आणि फायनान्स सेक्टरमध्ये पण S A P आजकाल यूज होतं आहे. कोर बँकिंगसाठी, रिस्क मॅनेजमेंटसाठी किंवा कंप्लायन्ससाठी पण. ट्रान्झॅक्शनसाठी वगैरे नाही यूज करत ते, त्यांचा इंटरनल किंवा वेगळा सॉफ्टवेअर यूज करतात. पण बऱ्यापैकी रिस्क मॅनेजमेंट, कंप्लायन्स हे एक सेक्टर आहे, बँकिंग सेक्टर, फायनान्स सेक्टर, त्याच्यामध्ये या गोष्टी मॅनेज करण्यासाठी यूज केलं जातं. H S B C, वगैरे अशा बँका आहेत, त्या बँकांमध्ये पण हे यूज केलं जातं. मी पाहिलेलं आहे की ज्या शेअर मार्केटच्या कंपन्या आहेत त्या पण SAP यूज करतायत आजकाल कंप्लायन्स मॅनेजमेंटसाठी. हेल्थकेअरमध्ये पण SAP यूज करत आहे. पेशंटचा डेटा असतो, बिलिंग असतं, तिथं पण कंप्लायन्स असतं, तिथं पण काही मटेरियल्स असतात, त्याच्या व्हॅलिडिटी असतात, म्हणजे एक्सपायरी डेट्स वगैरे किंवा प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्स असतो मशीनचा, हे सगळं SAPमध्ये होतं. त्यामुळं या कंपन्या जॉन्सन अँड जॉन्सन किंवा रोशे आहे, ओके, किंवा काही काही मोठ्या हेल्थकेअरच्या कंपन्या आहेत ज्या हेल्थकेअर प्रॉडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करतात, त्या पण SAP यूज करतात. आता हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये SAP यूज होत नाही आहे, तो वेगळा झाला पार्ट, हेल्थकेअर इंडस्ट्री म्हणतो आहे मी. ओके, तर नेक्स्ट आपण बघूयात ऑइल आणि गॅसमध्ये. ऑइल अँड गॅसमध्ये तुम्हाला माहिती आहे एच पी इंडियन ऑइल आहे, शेल आहे, बी पी भारत पेट्रोलियम आहे. तर अशा ह्या ऑइल अँड गॅस कंपन्या आहेत. थोडक्यात एम एन जी एल आहे. याच्यामध्ये सगळ्या SAP यूज करतात त्यांचं प्रोजेक्ट ट्रॅकिंगसाठी, त्यांचे बिलिंगसाठी, कंप्लायन्स तर सगळीकडेच येतं आहे आजकाल एस ए पीमधले, ॲसेट मॅनेजमेंटसाठी, तिथे त्यांचे टँक वगैरे असतात त्याचे प्रिव्हेंटिव्ह मेंटेनन्ससाठी, तर मर्चेस म्हणजे मटेरियल परचेस करण्यासाठी सर वेगवेगळे मॉडेल्स इथे इम्प्लिमेंटेड आहेत आणि ऑइल अँड गॅस बऱ्यापैकी कंपन्या आता यूज करतात. टेलिकम्युनिकेशनमध्ये पण बघा, आता टेलिकम्युनिकेशन म्हणलं की तुम्हाला जिओ, वोडाफोन आयडिया, एअरटेल ह्या कंपन्या माहिती आहेत. आता ह्या ह्या कंपन्या कशा यूज करत असतील? असं नाही की आपण कॉल करतो, मेसेज वगैरे यासाठी SAP यूज होतो. नाही, जे टॉवर असतात, त्यांचे वेअरहाऊस असतात, सिम कार्ड असतात, तर याचं मॅनेजमेंट हे SAP थ्रू होतं. बिलिंग होतं. आपलं आता बिलिंग होतं ना, बिलिंगचं ऐकलं असतं तुम्ही, रिचार्ज केला, पाठीमागे SAP आहे त्याच्या. बट कॉलिंगसाठी वगैरे हे वेगळं यूज कर केलं जातं, पण ऑपरेशनसाठी, टॉवरचे जे पार्ट्स असतात, या सगळ्यासाठी ते मॅनेज करण्यासाठी SAP यूज केलं जातं. पब्लिक सेक्टर आणि गव्हर्नमेंटमध्ये पण बघा, वेगवेगळे गव्हर्नमेंट्स, जर्मनीमध्ये तर बऱ्यापैकी SAP यूज होतं गव्हर्नमेंटमध्ये आणि इंडियामध्ये काही डिपार्टमेंटला, जसं की आपलं एम एस ई बी आहे, ओके, इलेक्ट्रिसिटी बोर्ड आहे, एम एन जी एल आहे, या हे जे गव्हर्नमेंटचे जे डिपार्टमेंट्स आहेत किंवा सेक्टर आहेत, इथे पण SAP यूज केलं जातं आहे. ओके, ह्युमन रिसोर्स म्हणजे एच आरसाठी, प्रक्युरमेंटसाठी, बजेटिंगसाठी. त्यामुळे प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये पण आजकाल SAP आलेला आहे. फार्मास्युटिकलमध्ये पण कंप्लायन्स बघा, सगळीकडे येतं आहे कंप्लायन्स. Then R N डीमध्ये, बॅच ट्रॅकिंगमध्ये, प्रोडक्शनसाठी सगळ्यात मोठं एस ए पीचं कंट्रीब्युशन आहे या ठिकाणी. ओके, तर आपल्याकडच्या पण काही कंपन्या आहेत एम I D सीमध्ये, जिथे फार्मास्युटिकल प्रॉडक्ट म्हणजे आपले मेडिकलचे टॅबलेट्स असतील, औषधे असतील, तिथे पण SAP यूज केलं जातं आहे. आणि दहावा पॉईंट म्हणजे लॉजिस्टिक अँड ट्रान्सपोर्टेशन.
लॉजिस्टिक अँड ट्रान्सपोर्टेशनमध्ये पण डी एच एल आहे, फेडेक्स आहे, डी टी डी सी आहे, हे बऱ्यापैकी कंपन्या आहेत ना S A P use केलं जातं, कारण वेअरहाऊस मॅनेजमेंट भरपूर आहे आणि रूट ऑप्टिमायझेशन, ट्रॅकिंग यासाठी तुमचं S A P हे खूप मोठं योगदान देतं आहे. म्हणजे तुम तुम्ही एखादा डिलिव्हरी करणार असाल मुंबईवरून बाकी लोकेशनला, तर शॉर्टेस्ट रूट डिझाईन करण्याचं काम पण S A पीमध्ये आजकाल ट्रान्सपोर्ट मॅनेजमेंट मॉड्यूलमध्ये केलेलं आहे. त्यामुळं हे पण तुम्हाला लक्षात आलं असेल की हे दहा पॉईंट्स मी मांडण्याचा प्रयत्न केला, इथे S A P use होतं. मेन गोल्डन पॉईंटकडे जातो आहे आपण मी, की दोन टाईपच्या इंडस्ट्री सध्या मार्केटमध्ये फोकसमध्ये आहे. एक I T industry आहे आणि एक जी आहे ती आत्ता आपण इकडे अगोदर पाहिलं होतं की oil and gas, automobile, pharmaceutical, तर अशी M I D C G industry आहे तिथे. तर S A P actually use होतं आहे कुठं, ज्या कंपनी मी आत्ता सांगितलं ना तिथे. पण आपला job as a consultant I टीमध्ये लागणार आहे आपण, का? कारण या कंपन्या आहेत ना I T इंडस्ट्रीमधल्या ज्या I T कंपन्या आहेत त्या या कंपन्यांना मदत करतात, सर्व्हिस प्रोव्हाइड करतात S A P इम्प्लिमेंटेशनसाठी, S A P सपोर्टसाठी. But actually कंपन्या ह्या यूज करतात S A P, हे त्याचे लायसन कॉस्ट येतात, यांना फायदा आहे. I T कंपनीला कसं सर्व्हिस प्रोव्हाइड करतं म्हणून त्यांना ते पैसे मिळतात. त्यामुळे आपला कन्सल्टंट रोल म्हणून I T इंडस्ट्रीमध्ये आहे, बट एंड युजर आणि सुपर युजर हे या मॅन्युफॅक्चरिंग, ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल कंपनीमध्ये काम करत असतात. तुमच्या लक्षात आलं S A P exactly use इथे होतं, या कंपन्या सपोर्ट करतात. असं नाही आहे की <clears throat> T C S, Accenture, Capgemini या कंपन्या आहेत ह्या S A P use करतात, नाही. ह्या कंपन्या S A P जिथे इम्प्लिमेंटेड आहे त्यांना मदत करतात, त्यांना यूज करण्यासाठी त्यांना गाईड करतात, म्हणून त्यांना ते कंपन्या मिळतात. त्यामुळं I T इंडस्ट्रीमध्ये कन्सल्टंटला वॅकन्सी असतात, एंड युजर आणि सुपर युजरला नाही. त्यामुळं हे तुम्हाला डायग्राम एक गोल्डन पॉईंट मी सांगण्याचा प्रयत्न केला होता, हे लक्षात घ्या. तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.